क्या संदेश देंगे, क्या मैसेज देंगे सर? शहर में महानगर पालिका चुनाव चल रहा है.
आज भूमिपुत्र जन पार्टी आणि आम्ही भारताचे लोक संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेचा उद्देश हाच आहे की महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जे सत्ताधाऱ्यांचं धाकदडपशाही, सामदाम दंडभेद वापरून मुंबईसारख्या शहरामध्ये 68 उमेदवार बिनविरोध निवडून आणतायत, हे लोकशाहीला फार घातक आहे. आणि ते संदर्भ आमच्या जेव्हा समोर आल्यानंतर आम्ही समविचारी पक्ष, संघटना आणि व्यक्ती मिळून संभाजीनगर, औरंगाबाद मधल्या मतदारांना या सगळ्या गोष्टीपासून कसं अलिप्त राहता येईल आणि स्वच्छ, निस्वार्थी, चारित्र्यवान उमेदवार कसा निवडून देता येईल. आम्ही त्यांना म्हणणार नाही की तुम्ही याला मतदान करा म्हणून, परंतु ज्या ज्या वार्डामध्ये उमेदवार उभे आहेत त्यांना त्या वार्डातल्या जनतेला माहित आहे ते उमेदवार तो चारित्र्यवान आहे किंवा नाही, त्यांचं भूतकाळातलं वर्तन कसं आहे हे सुद्धा त्या वार्डातल्या जनतेला, मतदारांना माहित आहे. आणि आम्ही त्यानिमित्ताने शहरातल्या 115 वार्डातील मतदारांना आवाहन करत आहोत की गेल्या अनेक वर्षापासून मतदान केलं, त्यामध्ये आपल्याला ज्या मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्या नाहीत आणि जे धनदांडगे तेच निवडून येतात, त्यांना निवडून देण्यापेक्षा जो सुशिक्षित आहे, सर्व गुण संपन्न आहे, ज्याच्याकडं या शहराच्या विकासाच्या बाबतीत विजन आहे, अशाच चारित्र्यवान उमेदवाराला निवडून द्यावं. यासाठी आम्ही निवडणूक होईपर्यंत हे अभियान राबवणार आहोत आणि ते प्रत्येक वार्डात जाऊन आम्ही कॉर्नर मिटिंगा घेऊ, लोकांना आवाहन करू की अशा पद्धतीचा उमेदवाराला आपण मतदान करावं.
आपलं हे जे आव्हान आहे हे राजकीय पक्षाच्या जाहीरनाम्यासारखं फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित राहणार का पुढे चालू राहणार?
आम्ही जे आज पत्रकार परिषदे घेऊन आव्हान केलेलं आहे ते फक्त नुसत्या महानगरपालिकेपुरतं राहणार नाही. हे अभियान उद्या पदवीधर मतदारसंघ असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील आणि येणाऱ्या 29 मध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका सुद्धा असतील किंवा आमदारकी असेल, त्याच्यात देखील आम्ही अशाच पद्धतीचं हे अभियान चालू ठेवणार आहोत आणि त्यामध्ये जे जे लोक आम्हाला सहभागी होतील त्यांना आम्ही सहभागी करण्याचा प्रयत्न निश्चित करू.
जेव्हा जेव्हा निवडणुका येतात की संविधान खतरे में. आणि खरी गोष्ट आहे, आज मुंबईमध्ये जे झालं आहे की जे काही बिनविरोध निवडून आले त्यावर मी आपल्याला प्रश्न विचारतो सर, की आज निवडणूक आयोगाने निर्णय दिला की तो बिनविरोध जरी निवडून आलेला असेल तर आज निवडून आलेला आम्ही त्याला घोषित करणार नाही. आता तुम्ही सरळ एक विचार करा की त्या व्यक्ती जो निवडून आलेला आहे त्याचा नाव बॅलेट मशीनवर राहणार आहे का, हा प्रश्न तुम्ही निवडणूक आयोगाला विचारा. हे किती मोठी असंवैधानिक घटना घडलेली आहे आणि एवढी मोठी घटना घडत असताना आंबेडकरवादी आणि संविधान प्रेमींनी शांत कसं बसावं? हे जसे जसे डेव्हलपमेंट होत गेले तशा तशा पद्धतीने आमची उत्सुकता वाढत गेली, आमच्या मनातला राग वाढत गेला. आणि हे जेव्हा आम्ही सांगू लोकांना
याचं एक हे देतो स्पष्टीकरण. मतदान प्रक्रिया जी असते ही लोकशाहीचा एक उत्सव म्हणून आपण हे मनवतो. मत कुणाचं असतं? प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आता 10 उमेदवार उभे आहेत, नागरिक ठरवतील ना आपल्याला कुठला उमेदवार पाहिजे, पण ते 10 उमेदवार आपसमध्ये ठरवतील आणि मग एका म्हणजे ते जे काही सेटलमेंट होईल, पैसे घेतील किंवा 10 10 डबल जे काही होईल आणि ते आपसमध्ये ठरवतील. मग लोकांचं काय, लोकांच्या मताचं काय?
तो मत खून झाला.
मत आपलं मत हे महत्वाचं आहे ना.
अहो, उमेदवारच विरोधात नाहीये ना,
लोकशाही म्हणजे मत
समोर उमेदवारच नाहीये. आपल्या इथल्या 14 नंबर प्रभागात सेम प्रकार झालाय.
खून पडला त्या परत घेण्याचे.
संपूर्ण संविधान 395 कोहिनूर हिऱ्यांचं निर्माण केलं आणि त्या संपूर्ण संविधानाच्या निर्मितीतून हजारो वर्षाची गुलामगिरी या देशाची त्यांनी संपवून टाकली. आणि या संविधानाच्या माध्यमातून त्यांनी त्या संपूर्ण संविधानाचा सार जागृतीचा मूलभूत हक्काच्या अनुच्छेद 12 ते 32 मधून अभिव्यक्त केलेला आहे. आणि या मूलभूत हक्काच्या अभिव्यक्तीचा आविष्कार पुन्हा संविधानाच्या उद्देशिकेतून केलेला आहे. संविधानाची उद्देशिकाच हे सांगते की आम्ही भारताचे लोक या ओळीपासून सुरुवात होते. आणि शेवटी सांगते की मी स्वतः प्रत, मी प्रत्येकाला अधिकार, मी स्वतः प्रत अधिनियमित करून अंगीकृत करण्याची प्रतिज्ञा करत आहे.
याचा अर्थ स्पष्ट आहे की भारताच्या संविधानाचं संरक्षण आणि तिची जबाबदारीनं आणि कर्तव्यातून पार पाडण्याची सगळ्या प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. कोणत्याही राजकीय पक्षाचं नाव संविधानामध्ये नाही, कोणत्याही एखाद्या विशिष्ट संघटनेचं नाव संविधानामध्ये नाही, तर संविधानाची जबाबदारी सांभाळण्याची जाती धर्माच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही भारताचे लोक या माध्यमातून स्वीकारण्याची जबाबदारी आमच्यावर दिलेली असल्यामुळं आज भारताच्या संविधानाच्या ज्या काही संविधानिक संस्था आहेत, सर्वोच्च न्यायालय असेल, सीजे असतील, ते
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.